कधी कधी रात्री खूप स्वयंपाकाचा कंटाळा येतो, मग काय करावे हे सुचत नाही आणि असं झटपट काय होईल हे आपण बघतो. मग जर घरात आळूची भाजी असेल तर नक्की हा बेत करा. मुगाच्या डाळीची खिचडी व आळूच्या पानाचा गरगटा आणि वरून तुपाची धार. आहा, मस्त चव लागते आणि पचायलाही हलके असते व पोट पण भरते. जर घरात कोणी आजारी असेल आणि तोंडाला चव पण नसेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, ते आवडीनं खातील. नमस्कार, mfoodmagicमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर काय करायचं, पानांची देठं काढून घ्यायची आहेत आणि पाने स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. एकावर एक पान लावून त्याला चाकूने बारीक चिरून घ्यायचं आहे. चिरलेले आळूचे पानं एका कुकरच्या डब्यामध्ये घेऊन त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घालायची आहे. तुरीची डाळ मी इथं धुवून घेतलेली आहे स्वच्छ आणि त्यात अर्धा ग्लास पाणी वतायचं आहे. आता दुसऱ्या कुकरच्या भांड्यामध्ये एक वाटी तांदूळ घ्यायचा आहे, अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे, ते पण आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता भाताच्या मापाने पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ, चिमूटभर हळद व हिंग घालायची आहे. तर आपण भाजी आणि भात शिजायला ठेवूया. कुकरच्या शिट्ट्या जवळपास 3 ते 4 करायच्या आहेत, म्हणजे भाजी व भात चांगली मऊ शिजतील. आता एका वाटीमध्ये थोडीशी चिंच घेऊन ती भिजत घालायची आहे. लसूण चांगला बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूण हा शक्यतो चिरून टाका, कारण भाजीमध्ये असा खरपूस लाल भाजलेला लसूण जर अधूनमधून लागत असेल तर भाजीची चव वाढते. आता 3 चमचे बेसन पीठ पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या आहेत आणि भाजीही छान मऊ शिजली आहे, डाळ छान शिजलेली गेली आहे. तर एका कढईमध्ये 2 चमचे तेल टाकायचं आहे. जिरे, कढीपत्ता, हिंग याची छान फोडणी करायची आहे. लसूण टाकायचा आहे. लसूण छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण लाल झाला की त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे. आता त्यामध्ये आपण शिजवलेली भाजी जी आहे ती छान गरगटून टाकायची आहे.
आता त्यामध्ये आपण जे पाण्यात मिक्स करून ठेवलेलं बेसनचं पीठ आहे ते घालायचं आहे. भाजी आणि बेसन पीठ व्यवस्थित एकजीव होईपर्यंत हटून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण चिंच भिजवली होती ते पाणी टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 ते 1.5 चमचा गूळ घालायचा आहे. गूळ नक्की घाला, गूळ स्किप करू नका. ही भाजी जी आहे ती आंबट गोड तिखट अशीच छान लागते. आळूच्या पानाचा गरगटा इथे तयार झालेला आहे. डाळ भात खिचडी बरोबर सर्व करा. रेसिपी कशी वाटली, आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.